नमस्कार, जय जिजाऊ मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर आपल्याशी संवाद साधतोय आणि आजचा विषय आहे आपला जो महाराष्ट्रामध्ये आज सर्वत्र गोंगाट घालतोय असा वाघ्या कुत्रा. या वाघ्या कुत्र्याची समाधी दुर्गेश्वर रायगडावरती असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी या वाघ्या कुत्र्याची समाधी असणं किंवा ते थडगं असणं ह्या गोष्टीला वारंवार विरोध होत असताना देखील काही समाजकंटक आणि काही निर्बुद्ध लोक या गोष्टीला कसं काय प्रोत्साहन देतात ह्याबाबतच खरं त्यांच्या असणाऱ्या त्या किंवा त्या समाधी तिथे ठेवण्याच्या उद्देशावरतीच शंका उपस्थित होती. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर देशामध्ये प्रत्येक मराठी माणसाचं आणि जगामध्ये असणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाचं एक श्रद्धास्थान आहे. अशा वेळेस त्या समाधीच्या जवळ एखाद्या कुत्र्याची समाधी असणं किंवा थडगं असणं हे कितपत योग्य आहे हे लॉजिकली आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवरायांचं देहावसान झालं. त्यानंतर जो काही कथा किंवा दंतकथा सांगितली जाते की त्यामध्ये त्या जळत्या चितेमध्ये त्या वाघ्या कुत्र्याने उडी घेतली आणि स्वतःचं जीवन स्वामीनिष्ठेसाठी संपवलं आणि त्याच्या प्रित्यर्थ म्हणून ते थडगं तिथं उभं केलं. वास्तव काय आहे? तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या देहावसानानंतर राणी पुतळाबाई ह्या त्यांच्याबरोबर सती गेल्यात. तुम्हाला कल्पना आहे मित्रांनो की पूर्वी लोकांनी बरेच लिखाण करून ठेवलेलं आहे की सती जाणं एवढं सोपं नव्हतं. म्हणजे ज्या स्त्रीला त्या आगीमध्ये लोटलं जायचं, अक्षरशः त्याच्या आजूबाजूने हातामध्ये बांबूचे काटके घेऊन लोक उभी राहायची, कारण आग अंगाला पेटल्यानंतर माणूस कंट्रोलमध्ये राहू शकत नाही, तो इकडे तिकडे सैरावैरा पळायचा प्रयत्न करतो. तर त्यावेळेस या बांबूने ढकलून ढकलून त्या चितेमध्ये ढकललं जायचं. असं माणसाच्या बाबतीत जर घडत असेल तर तुम्ही विचार करा, आजच्या युगामध्ये लॉजिकली विचार केला तर कितीही स्वामीनिष्ठ किंवा प्रामाणिकपणाचं उत्तम उदाहरण असणारं जर कुठला प्राणी म्हटलं तर आपण तो कुत्रा मानतो. तर आजही या युगातही अगदी प्रशिक्षित कुत्री आहेत, जेव्हा स्वतःच्या मालकाचं देहावसान होईल त्यावेळेस त्यांना चितेमध्ये उचलून जरी फेकलं तरी लॉजिकली विचार करा की तो कुत्रा त्या चितेमध्ये उडी घेईल का? मग जरी असं कुठं घडलेलं नाही, समकालीन कुठले पुरावे नाहीत आणि कुठल्याही गोष्टीचा उल्लेख त्या तत्कालीन संपूर्ण इतिहासामध्ये नाही, तर हा समाधीवरती कुत्रा बसवण्याची किंवा तो पुतळा बसवण्याची गरज काय?
तर त्याची गरज अशी आहे, मी तुम्हाला सारांश थोडक्यात सांगतो. मी काही इतिहासकार नाही आणि कुठल्या राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी माझे विचार मांडत नाही आहे. त्यावेळेस असणारे तत्कालीन जे शिवभारत आहे, जेधे शतावली आहे, राजा माधव विलोसंपो आहे, याच्यामध्ये या कुत्र्याबाबत कुठलाही उल्लेख नाही. तिथपासून अगदी अठराशे एकोणनव्वद म्हणजे महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची ती समाधी शोधली आणि त्यानंतर त्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी पहिली मीटिंग ही पुण्याच्या हिराबाग या ठिकाणी घेतली. त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांकडे जाऊन मग ते संपूर्ण जे काही त्यावेळेसचे मोठमोठे लोक होते त्यांच्याकडनं ती वर्गणी गोळा केली गेली आणि ती वर्गणी गोळा करून ती समाधीचं काम करायचं असं त्याच्यामध्ये ठरलं आणि त्यानुसार पुढे घटना घडली. आता या संपूर्ण कालखंडामध्ये अठराशे एकोणनव्वदपर्यंत जे सगळे तत्कालीन जे काही पुरावे आहेत किंवा त्यावेळेस असणारे ते इंजिनियर जे मुंबईचे आपण म्हणतो की आर्थर क्रॉफर्ड, जे क्रॉफर्ड मार्केट आज मुंबईचं त्यांच्या नावाने ओळखलं जातं, तर त्या क्रॉफर्डांनी स्वतः इंजिनियर असल्यामुळे तिथं फिरताना रायगडाची पूर्ण माहिती त्यांनी एका लेखामध्ये लिहून ठेवलेली आहे आणि नुसती लिहून न ठेवली तर त्याची चित्रही त्यांनी त्या काळातली तत्कालीन त्यांनी बनवली आहे. त्या संपूर्ण चित्रांमध्ये कुठेही त्या कुत्र्याची समाधी असल्याचा कुठेही दिसत नाही किंवा त्यांच्या लेखी लिखाणामध्ये ते कुठेही येत नाही. या सगळ्या गोष्टी पुराव्यादाखल असताना देखील मग हा कुत्रा आला कुठून? तर हा एक नालायक लेखक की जे एक समुदाय हा बऱ्याच वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या बदनामीसाठी कंटिन्युअसली प्रयत्न करतायत, असा हा राम गणेश गडकरी ज्याने राजसन्यास नावाचं नाटक लिहायला घेतलं, जे की अपूर्ण राहिलं, परंतु त्या राजसन्यास नाटकाचा इतका मोठा ओहापोहा केला गेला की त्याचे दाखले देऊन या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्या. एकोणीसशे पाच साली हे राजसन्यास नाटक लिहायला घेतलं, त्याची अर्पणपत्रिका जी आहे ती अर्पणपत्रिका त्या नाटकाच्या आजही तुम्हाला कॉपीज उपलब्ध बाजारामध्ये मिळतील. त्या अर्पणपत्रिका घेऊन तुम्ही रायगडावरती जा आणि त्या वाघ्या कुत्र्याच्या खाली असणारा शिलालेख हा तपासा. ती अर्पणपत्रिका जशीच्या तशी त्या शिलालेखावरती आहे. म्हणजे कुठल्या तरी फालतू माणसाने काहीतरी नाटक लिहायला घेतलं, त्याच्यामध्ये एक कथोत्कल्पित एखादी भूमिका किंवा एखादं पात्र त्याच्यामध्ये आणायचं आणि त्याचा आधार घेऊन बदनामी करण्यासाठी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी त्यांच्या समाधीच्या उंचीचा एक कुत्र्याचा पुतळा बसवला जातो. कल्पना आहे मला की त्या काळामध्ये कुत्री नक्की असतील, इतरही सगळ्या गोष्टी असतील, त्याबद्दल ना कोणताही वाद नाही किंवा ना नाही. परंतु कुत्रा ह्याची जागा कुठं असते? आपल्या घराच्या बाहेर. आमचंही म्हणणं तेच आहे, सन्मानपूर्वक रायगडाच्या खाली त्याला नेऊन बसवा.
महाराजांचं संपूर्ण पन्नास वर्षाचं आयुष्य सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी हे पूर्ण दगादगीचं झालेलं आहे. पूर्ण वेळ ते पळत पळत होते. या स्वराज्यासाठी वेगवेगळ्या किल्ल्यांवरती, वेगवेगळ्या मोहिमांवरती जात होते. तर एवढ्या सगळ्या गोष्टीतनं त्यांना स्वतःच्या कुटुंबाला वेळ द्यायला वेळ नव्हता, तर कुत्र्याचा लाळा लागण्यासारखा वेळ त्यांच्याकडे येईल कुठून? ही साधी गोष्ट समजत नाही आहे. बरं, याही उपर जिथं ती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे तिथं राजघराण्यातील इतर लोकांच्याही देखील समाधी आहेत. आणि त्या समाधीच्या ठिकाणी ह्या कुत्र्याचं असं कर्तृत्व आहे काय की त्याची समाधी तिथं बांधली गेली पाहिजे? राणी पुतळाबाई ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेबरोबर स्वतः सती गेल्यात, त्यांची समाधी आज त्या पूर्ण गडकिल्ल्यावरती कुठं दिसत नाही. अहो एवढंच काय, आपण सर्व कैक लोकांनी रायगडाला भेट दिली असेल. जो सोळाशे छप्पन ते सोळाशे चौऱ्याहत्तर हा जो कालावधी हा रायगड बांधण्यासाठी ज्या माणसाने खर्च केला त्याचं नाव फक्त कोरण्यासाठी त्यांनी महाराजांकडनं परवानगी मागितली होती की माझं नाव फक्त, त्यांचं कुठलं शिल्प नाही आहे, त्यांचं कुठलं लिखाण त्याच्यावरती नाही आहे, फक्त एक गॅरंटी पत्र समाधीच्या समोर आहे जे हिरोजी इंदलकरांनी लिहिलेलं आहे. आणि ते गॅरंटी त्यांनी दिली आहे की जोपर्यंत चंद्रसूर्य राहतील तोपर्यंत ह्या कल्ल्यात गडाचा बुरुजसुद्धा पडणार नाही. आणि त्या माणसाने मागितलं काय की दुसऱ्या पायरीवरती माझ्या नावाची पाटी असावी, तुम्ही जगदीश्वराला येता जाता तुमच्या डाव्या पायावरची मातीची धूळ माझ्या नावावरती आयुष्यभर पडत राहावी. हे हिरोजी इंदलकर सांगतात ज्यांनी तो किल्ला बांधला. मग ह्या कुत्र्याचं असं कर्तृत्व काय आहे की त्या कुत्र्याची तिथं समाधी बांधण्यापर्यंत विचार ह्या सर्व लोकांचे जातात. नची केळकर नावाच्या नालायक माणसाने हा संपूर्ण खेळ केलाय. राजसन्यास या नाटकामधनं त्यांनी हे पात्र उचललं आणि त्याच्यातनं ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या. मला इतकंच आपल्याला म्हणायचं आहे की हा कोरटकर, हा सोलापूरकर, हा पडळकर या लोकांना इतर सगळ्या गोष्टी घडत असताना मात्र यांच्या तोंडातनं कुठलीही चर्चा निघत नाही. कोरटकर सारखा माणूस ज्यावेळेस म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराज बाजीप्रभू देशपांडे आहेत म्हणून आज इतिहासात आहेत, नाही तर ते पळून गेले होते वगैरे वगैरे नाना प्रकारच्या वल्गना त्यांनी केल्या नाही. ती मूळ मनातली सगळी जी का काळी जी संपूर्ण जी काय मेळ होती ती बेशुद्ध अवस्थेत, दारू पिलेल्या अवस्थेत त्यांनी वगळली. परंतु हाच यांचा खरा विचार आहे आणि यांना या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही शांतता ठेवायची नाही आहे. सुरुवातीला हिंदू मुस्लिम, त्यानंतर होत नाही तर मराठे व मराठे व इतर, आणि आज त्यातनं होत नाही तर आज मराठा आणि धनगर हा प्रयत्न आहे भांडणं लावण्याचा. त्यात एक अक्कल पाजळणारा पंच्याण्णव वर्षाचा वयोवृद्ध माणूस ज्याच्या शेतामधले आंबे खाऊन पैदास झालेला तो मनोहर भिडे आज तो सांगतोय की ह्या गोष्टी शंभर टक्के चुकीच्या आहेत, की तो पुतळा तिथनं हटवलाच गेला नाही पाहिजे. या माणसाला कोणीतरी सांगितलं पाहिजे की हे सर्व जेव्हा इतर लोक ही बदनामी करतायत छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची, त्यावेळेस धारकरी म्हणून तुमचा कुठलाही विचार किंवा कुठलाही विषय तुम्ही समोर मांडत नाहीत. परंतु पुतळा कुत्र्याचा आणि त्याच्याबाबत बोलायला सगळे सरसावतात. या सगळ्या गोष्टींचा हा शंभर टक्के निषेध आहे. आणि माझी मनापासून कळकळीची धनगर बांधवांना विनंती आहे, त्या लक्ष्मण हाकेसारख्या नालायक माणसाच्या मागे अजिबात जाऊ नका. बुद्धिहीन असलेला व्यक्ती आहे. त्याने पहिले सुरुवातीला मराठा व इतर सगळ्या गोष्टींबाबत म्हणजे ते जरांग्याचं उपोषण चालू झाल्यानंतर मराठा व इतर ओबीसींचा वाद लावण्याचा प्रयत्न केला. आज कुठेतरी सरकारकडनं सुपारी घेऊन ते मराठा धनगर वाद लावण्याचा प्रयत्न करतोय. वास्तविक त्या कुत्र्याचा आणि धनगर समाजाचा लांब लांबपर्यंत काही संबंध नाही आहे. आणि हा वल्गना काय करतोय की जर या गोष्टी तुम्ही थांबवल्या नाहीत आणि कुत्रा हटवण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण महाराष्ट्रातनं तीन कोटी धनगर मी तिथं घेऊन येईल. अरे उपोषणाला बसला होता, श पन्नास लोक तुला गोळा करता येत नव्हती आणि तीन कोटी लोकांच्या गप्पा तू आणतो. धनगर समाजाचा मालक आहेस का तू? काहीही बोलायचं आणि काहीतरी उगाच लोकांमध्ये काहीतरी काहीतरी पसरवायचं आणि कशात ना कशात तरी दंगल तयार करायची. दारुड्या, जरा स्वतःचा विचार, सद्विवेक बुद्धी आणि स्वतः इतिहास वाच. स्वतः प्राध्यापक आहेस तू, स्वतः पहिलं वाच आणि वाचल्यानंतर मग लोकांना उपदेश करायला सुरुवात कर. सोम्या म्हणतोय, गोम्या म्हणतोय म्हणून आपण त्या गोष्टीला चालना देऊ नये. स्वतःची बुद्धी पण काहीतरी असते, ती वापरायला शिक. यापूर्वी सुद्धा हजार आंदोलनं केली, त्या सगळ्या आंदोलनावरती तोंडावर पडलाय तू. लाज वाटली पाहिजे तुझ्यासारख्या माणसाला पत्रकारांसमोर जाऊन अशा काहीतरी गोष्टी बोलवण्यासाठी. तो तिसरा एक शाना आहे, तो कोणतोय सोनवणी म्हणून, तो स्वतःला वास्तविक तो राजकीय विश्लेषक आहे, राजकीय अभ्यासक आहे. हा इतिहास संशोधक कधीपासून झाला हे काय मला काही कळ समजलं नाही. आणि तो पुरावे देतोय त्या जर्मन लेखकाचे, त्या इतर लेखकांचे, यांचे लेखकांचे. अरे तत्कालीन पुरावा कोणी आहे का? तर तत्कालीन पुरावा असेल तर त्या महाराजांच्या समाधीच्या खाली एक छोटं कुत्र्याचं थडगं लावायला आमची काही हरकत नाही ना. पण अशी कुठली गोष्ट त्या वाघ्या कुत्र्यांनी केली आहे की समाधीच्या जिथं शिवाजी महाराजांच्या शिल्प आहे त्या समाधीवरती, त्याच्यावरती जवळपास दोन फूट वरती हा वाघ्या कुत्रा आहे. एवढं काय कर्तृत्व आहे त्याचं की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती त्याचं मोठं शिल्प उभं करून ठेवलंय. साधा तरी विचार केला पाहिजे, लॉजिकली विचार केला पाहिजे. अरे तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमचे आजोबा, पंजोबा, इतर कोणी ना कोणीतरी वारले असतील. पूर्वी गावाखेड्यांमध्ये सर्वांना कल्पना आहे की घरांमध्ये संपूर्ण आपण ती फोटोची लाईन लावायचो की माझ्या घरामध्ये हे पंजोबा होते, आजोबा होते, वडील होते, यांच्या सगळ्यांचे मृत्यूनंतर आपण जन्मदिवस, मृत्यू तारीख आपण टाकून असे आपल्या घराच्या हॉलमध्ये ते फोटो लावायचो की येणाऱ्या जाणाऱ्यांना कळावं की हे नेमकं घर कुणाचं आहे. कधीतरी कुठल्या तरी घरामध्ये तुम्ही पाहिलेत का हो की हे सगळे फोटो आहेत आजोबाचे, पंजोबाचे, वडिलांचे आणि त्याच्या शेजारी एखाद्या कुत्र्याचा फोटो? कुत्र्यावरती प्रेम करणारे या महाराष्ट्रामध्ये असंख्य लोक आहेत, परंतु त्या गोष्टीची जागा कुठं आपण ठेवली पाहिजे याचा तरी थोडा विचार आपण केला पाहिजे ना. आणि जी मिरची लागतीये ना, हे सगळे वाघ्या कुत्र्याच्या जातीचे आहेत एवढंच मी तुम्हाला सांगतो.
यांना फक्त या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शांतता भंग करायची आहे. वारंवार या यांच्याकडून छत्रपतींबाबत किंवा महामानवांबाबत प्रत्येक वेळेस कुठला ना कुठला तरी बदनामीचा सूर उग उगवला जातो, त्याच्यातून माथी भडकवली जातात आणि त्याच्यातून काही ना काहीतरी घडण्याचा प्रयत्न केला जातो. यापूर्वी दोन हजार अकरा साली संभाजी ब्रिगेड असेल की मराठा सेवा संघ असेल, कोणी असो, मी त्या गोष्टीचं समर्थन यासाठी करेल, राजकीय म्हणून नाही किंवा एक मराठी शिवप्रेमी म्हणून मी या गोष्टीचं समर्थन करेल. अनैतिहासिक असणारी वस्तू आणि त्याच्यातून जर छत्रपतींची बदनामी तिथं होत असेल तर तो पुतळा हटवला गेला होता, फोडला गेला होता. परंतु महाराष्ट्र सरकारने तत्कालीन असणाऱ्या त्या दोन हजार बारा साली तो पुतळा पुन्हा बसवला आहे आणि बसवून ते बसवून तिथे आज पोलीस तिथे लावलेत, बॅरिकेटिंग केले का तर तो पुतळा वाचला पाहिजे, त्याच्यावरती धक्का लागला नाही पाहिजे. आणि ज्या लोकांनी हा पुतळा फोडला या लोकांना अटक करण्यात आली, अटक करून केसेस चालवण्यात आल्या आणि ठराविक काळानंतर एक पाच सहा वर्षानंतर यांची कोर्टातून निर्दोष मुक्तता झाली. कारण समोरच्या पार्टीला कुठेही हे सिद्ध करता आलं नाही की वाघ्या कुत्रा हे खरंच पात्र होतं आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतकं जवळ होतं, म्हणून आम्ही तो पुतळा तिथं आहे किंवा बसवलाय. आणि यांना सिद्ध करणं सोपं गेलं की अनैतिहासिक वस्तू असल्यामुळे आम्ही तो फोडला. आपल्या सर्वांना एक खरंच कळकळीची विनंती आहे. आपला जे संविधान आहे, संहिता आहे, आपलं जे संपूर्ण गोष्टी आहेत त्यानुसार एखादी वास्तू कुठलीही असो, तिला जर शंभर वर्ष पूर्ण झाली तर शंभर वर्षानंतर ते पुरातत्व विभागाकडे मर्ज होते, आर्कॉलॉजी डिपार्टमेंटकडे मर्ज होते. त्यानंतर त्या वास्तूला हटवणे किंवा त्याच्यामध्ये काही बदल करणे हे कोणालाही शक्य नाही पुरातत्व विभागाकडून सोडून. तर त्यामुळे हा अट्टाहास चालू आहे की जर एकोणीसशे छत्तीस साली हा पुतळा बसवला आहे तर एको दोन हजार छत्तीस साली त्याला शंभर वर्ष पूर्ण होतात आणि ही शंभर वर्ष पूर्ण झाली तर नंतर कुणालाही तो कुत्रा हटवता येणार नाही. बरं, ही काय मागणी आजची आहे का? गेले वीस वर्षापासून ह्या सगळ्या गोष्टींबाबत वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे म शिवप्रेमी यासाठी प्रयत्न करतायत. तो कुत्रा आजही किंवा ते पुतळा आजही कोणालाही पाडता येत नाही, काढता येत नाही, कारण सरकारने तिथे पोलीस बसवून ठेवले. अहो, या स्वराज्यासाठी कैक मोठमोठ्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे. एकोणीसशे पंचवीस साली या सॉरी सोळाशे पंचवीस साली सालापासून साधारणतः महाराज संभाजी छत्रपती संभाजी महाराज गेले जास्त तोपर्यंत सोळाशे एकोणनव्वदपर्यंत अनेक हजारो अनेक लाखो लोक या प्रा स्वराज्यासाठी प्राणाची आहुती दिली आहे. हंबीरराव मोहिते असतील, होळकर असतील, ते जाधव असतील, संताजी घोरपडे असतील, कैक अशी लोक आहेत की ज्यांच्या आजपर्यंत कुठं समाध्यासुद्धा व्यवस्थित अवस्थेत नाही येतो. मग या सगळ्या लोकांचं मोल हे स्वराज्यासाठी महत्त्वाचं का त्या वाघ्याचं? आणि या एकोणीसशे पंचवीस सालामध्ये ही समिती महात्मा फुलेंनी मागणी करून गठन करून घेतली. याच्यामध्ये ही संपूर्ण छत्रपती शाहू महाराजांनी याच्यामध्ये लक्ष घातलं. एकोणीसशे सत्तावीस साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार पूर्ण झाला आहे आणि ह्या नचिकेळकर सारख्या माणसाने त्या राजसन्यासचा संदर्भ घेऊन की जो अनैतिहासिक आहे, एखाद्या कादंबरी एक कादंबरी आणि एखाद्या कवीने किंवा एखाद्या लेखकाने तयार केलेलं अनैतिहासिक पात्र त्याच्या नाटकातलं, त्याचा संदर्भ घेऊन एकोणीसशे छत्तीस साली म्हणजे तब्बल दहा वर्षांनी समाधी पूर्ण झाल्यावर हा कुत्रा तिथे बसवलाय. आता लोकांचं म्हणणं येतं की त्यावेळेस राजर्षी शाहू महाराज होते, मग त्यांनी विरोध कसा केला नाही? बाबांनो, माहिती व्यवस्थित घ्या. एकोणीसशे बावीस साली छत्रपती राजश्री सॉरी राजर्षी शाहू महाराजांचं देहावसान झालेलं आहे. बावीस साली गेलेला माणूस छत्तीस साली कसा काय विरोध करेल? आणि तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की काही गोष्टी त्यावेळेस असणाऱ्या लोकांना सुद्धा माहिती असतील, परंतु त्या समोर पटकन आल्या नाहीत. त्याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला आजही देऊ शकतो. आज तुम्हाला कल्पना आहे की हा मनोहर भिडे जो स्वतःचं नाव संभाजी लावून सांगतो, कारण त्याला माहिती आहे की स्वतःच्या नावाने आपलं भांडवल मार्केटमध्ये प पसरणार नाही, म्हणून संभाजी महाराजांच्या नावाचा आसरा या माणसाने घेतला आहे. हा माणूस गेली दहा वर्ष झाले त्या रायगडावरती छत्तीस मन सिंहाचं सिंहासन बसवणार म्हणून वर्गण्या काढत फिरतोय. या दहा वर्षामध्ये गोळा केलेल्या पैशाचा हिशोब साधा या माणसाने दिलेला नाही. सिंहासन तर सोडावं, एक पायरी त्या माणसाने आजपर्यंत लावलेली नाही. हेच प्रकार त्यावेळेसही घडले असतील ना, ते निदर्शनास लोकांच्या आले नसतील ना. त्यावेळेस असणारी तत्कालीन गोष्ट काय हे आज आपण सांगू शकत नाही ना. आणि इतिहास नवीन नवीन जसे पुरावे येतात तसे तसे ते लेखणीमध्ये बदल घडत जातात. बाबा पुरंदरेंनी लिहिलेलं नाटक, त्याच्यामध्ये गृह ब्राह्मण प्रतिपालक हा ही विधुरी आज काढण्यात आलेली आहे, कारण त्यांना ते रिअलाईज झालं की तत्कालीन कुठेही ते पुरावे नाही आहेत. अशाच गोष्टी बऱ्याचशा हळूहळू इतिहास आपल्याला आणून देतो समोर आणि संशोधन होत असतं. आणि महत्त्वाचं काय की तो हाकेसारखा मूर्ख माणूस सांगतो की अरे त्यावेळेस झालं, मग ते ऐंशी वर्षात का नाही कोणी विरोध केला, हे कोणी काही केलं नाही, हे कसं कळलं नाही, समजलं कसं नाही, हे नाही ते नाही. अहो, ह्या सगळ्या गोष्टीची जी म-, मूळ आहे, या सगळ्या गोष्टीचं मेक आहे, हे ठराविक कालानंतर चालू झालेली आहे. माझा आज आजोबा पंजोबा या पूर्वीची जी पिढी आहे ही शिक्षित नव्हती, त्यांना माहीत नव्हतं. हळूहळू जसं वाचायला सुरुवात केली, संशोधन समोर यायला लागली, तत्कालीन काही पुरावे समोर यायला लागले, त्यानंतर काही गोष्टी कळायला लागल्यात. जसं तुम्हाला माहीत कल्पना असेल की जेम्स लेननी त्याच्या पुस्तकामध्ये लिहिलं आणि बाबासाहेब सॉरी लाल महालामध्ये जे काही दादोजी कोंडदेव, युवराज शिवाजी महाराज आणि जिजाऊ तिथं उभे आहेत. ती शिल्प अशा पद्धतीने तिथं बरोबर प्लॅन केली होती की येणाऱ्या कुठल्याही परकीय माणसाला ते जाणवणार की अरे हे कोण आहेत, आई वडील आणि मुलगा. त्या पद्धतीने त्यांनी लिखाण केलं. मग आपल्या भावना उफाळल्या आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा आपण सर्च करायला सुरुवात केली आणि तेव्हापासून या वाघ्या कुत्र्याला शंभर टक्के विरोध ह्या संपूर्ण महाराष्ट्रातून होतोय. संपूर्ण धनगर बांधवांना माझी विनंती आहे की तुकोजी होळकरांनी या समाजासाठी तत्कालीन एकोणीसशे पंचवीस साली पाच हजार रुपयांचा निधी हा शिव समाधीसाठी दिलेला होता, कुत्र्याच्या समाधीसाठी नाही. आता ते कुणी गोळा केले, ते पैसे कसे गेले हे मी आता तुम्हाला सांगत बसत नाही. तत्कालीन पुरावे बरेच आहेत, ते पुस्तकं तुम्ही चाळा, कारण मी जर काही बोलायला गेलो की पुन्हा ब्राह्मण द्वेष दिसेल, म्हणून मी त्या काही गोष्टी तुम्हाला सांगत नाही. परंतु एकोणीसशे पंचवीस साली तुकोजी होळकरांनी फक्त रायगडावरती असणाऱ्या शिवस्मारकांच्या समाधीसाठीच नव्हे तर पुण्यामध्ये S S P M S ग्राउंडवरती बसणारा हा पहिला पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्यासाठी सुद्धा ह्या होळकर घराण्याने पैसे दिलेले आहेत, वर्गणी दिलेली आहे. जिथे जिथे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची काही गोष्टी करण्यासाठी म्हणून मागणी त्यांच्याकडे झाली, त्या त्यावेळेस या होळकरांनी त्या गोष्टीसाठी दिलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुकोजी होळकरांच्या घरामध्ये राजश्री शाहू महाराजांची सख्खी बहीण ही करून दिलेली आहे. म्हणजे भोसले आणि होळकर यांचं वैवाहिक आणि सोयरिका झालेल्या आहेत. त्यामुळे धनगर मराठा वाद लावणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं की लोकांना याबाबत आता सजग करण्याची आणि सांगण्याची गरज आहे. याच्यातून आपण सर्वजण हुशार व्हा. या कोणतरी फडतूस माणूस काहीतरी येऊन टी व्हीवरती टी आर पी मिळावा आणि या भविष्यामध्ये कुठल्या तरी राजकीय गोष्टींसाठी आपल्याला पायमल्ली होईल आणि कुठेतरी आपल्याला पुढे जसा तो नालायक पडळकर गेला तसा याला कुठं काहीतरी मिळेल अशा पद्धतीने जर काही करत असतील तर या सगळ्या गोष्टींना खतपाणी आपण सर्व घालू नये, एवढीच आपल्याला सर्वांना विनंती आहे. वाघ्या कुत्र्याचा विषय हा शंभर टक्के झाला पाहिजे. आणि तुकोजी होळकर महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती किंवा संपूर्ण यशवंतराव होळकर असतील त्यांचे पुत्र ज्यांना राजर्षी शाहू महाराजांची बहीण लग्न करून दिली, चंद्रभागा नाव तिचं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी होत असताना महाराजांवरती असीम प्रेम असणारा होळकर घराण्याचा आणि त्यांच्या शौर्यावरती कोणी शंका कुशंका घेत नाही. तर हीच गोष्ट एकतीस मे ही संभाजी महाराजांनी अल्टिमेटमची तारीख दिली म्हणून आज सगळेजण हे ओरडतायत आणि त्याच्यामध्ये धनगर समाजाची बदनामी होती असे यांचं म्हणणं आहे. तर हीच तारीख किंवा वेळ ही पॉझिटिव्हली तुम्ही का घेत नाही आहात, किंवा या धनगर समाजाने त्या गोष्टीवरती मी सांगतोय म्हणून नाही पण स्वतः आपण विचार करावा. जर महाराजांच्या कारकिर्दीमध्ये होळकरांचं एवढा मोठं योगदान आहे, होळकरांनी महाराज गेल्यानंतर सुद्धा त्या घराण्यांनी आज महाराजांच्या शिवस्मारकाचा असेल किंवा समाधीसाठी असेल किंवा इतर तसेच गोष्टीसाठी, मला होळकर घराण्याचे आजचे वारसदार आहेत की भारतराजे सॉरी भूषणराजे होळकर यांनी म्हटलं ते मला फार पटलं की आम्ही आजपर्यंत जे काही दिलं किंवा त्या शिवस्मारकाला जी काही वर्गणी दिली ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी दिली आहे, कुत्र्याच्या समाधीसाठी नाही.
एवढं कळू बोलून सुद्धा ह्या माणसाला कळत नसेल तर हे फार अवघड आहे. मित्रांनो, विरोधाला विरोध करणं हे फार सोपं आहे, परंतु तत्कालीन काही गोष्टी असतील, अनैसर्गिक काही गोष्टी त्याच्यामध्ये घुसवण्याचा प्रयत्न करत असतील तर ह्या गोष्टी त त्वरित थांबवल्या पाहिजेत. आणि हे जर त्वरित झालं नाही, एकतीस मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवींची आज पुण्यतिथी आहे, त्याच दिवशी जर ही घटना घडत असेल तर होळकरांना किंवा त्यांच्या स्वामीनिष्ठेवरती किंवा त्यांच्या भोसले घराण्याबरोबर असणाऱ्या संपर्कावरती ही एक चांगली मोहर लागून जाईल ना, की होळकरांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हे सगळं केलं आणि तो पुतळा एकतीस मे म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या पुण्यतिथीच्या दिवशी हटवला गेला. ही उलटी चांगली गोष्ट आहे ना. याच्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी किंवा होळकरांना बदनाम करण्याचा काय संबंध येतो? आणि कुत्र्याला कुठलीही जात नाही, त्यामुळे याच्यामध्ये कुठलंही जातीय तेढ होणार नाही. आणि ज्यांना कोणाला त्रास होतोय ते त्यांना समजून जावं की हे त्या कुत्र्याच्या जातीचे आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी एक खरा इतिहास पुढे येण्यासाठी आणि आपल्या वारसांना वारंवार आपण तिथं जाऊन आपल्या त्या पूर्वजांनी आपल्यासाठी काय केले हे दाखवण्यासाठी आपण तो कुत्रा हटवणं हे फार गरजेचं आहे. कुठल्याही घरामध्ये मी पुन्हा पुन्हा सांगतोय की कुत्रा किंवा इतर श्वानांचा आपण आपल्या बापजादांच्या फोटोबरोबर, कैलासवासी जे बापजादे आहेत त्यांच्या फोटोबरोबर फोटो लावू शकत नाही. तसंच या महाराष्ट्राचं अखंड दैवत आणि या महाराष्ट्राची शान, प्रत्येक मराठी माणसाचा, प्रत्येक मराठ्यांचा, प्रत्येक मावळ्याचा हे ध्येय प्राण हे जे छत्रपती शिवाजी महाराज असतील तर त्यांच्या शेजारी ह्या कुत्र्याची, आणि तेही ब कुत्र्याचं शिल्प तुम्ही नीट पहा, युरेशियन बनावटीचं कुत्रं आहे ते, भारतीय बनावटीचं तुम्हाला कुठेही दिसणार नाही. तर त्याचं ते शिल्प तिथं असणं हे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी आहे आणि तो वाघ्या कुत्रा हटवला गेलाच पाहिजे. आणि त्या लक्ष्मण हाकेंना याच व्हिडिओच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा व्यवस्थित इशारा देतो की लक्ष्मण हाके काही करा, पण संभाजी भोसले ही एकरी उल्लेख तुम्ही करू नका. जसं तुम्हाला प्रेम नाही, परंतु आम्हाला छत्रपती घराण्याशी किंवा शिवाजी महाराजांचे आम्ही पाईक आणि वारसदार आहोत, एकेरी नावाने उल्लेख करू नका. या गोष्टीसाठी तुम्हाला फार मोठी किंमत मोजावी लागेल. जात, धर्म, पंथ या सगळ्या गोष्टीचा इतिहासाशी संबंध जोडू नका. अठरा पगड जाती, बारा बलुतेदार एकत्र करून हे स्वराज्य निर्माण छत्रपतींनी केलेलं आहे. त्याच्यामुळे एखाद्या ठराविक धर्माबाबत तुम्ही कुठल्याही बाबतीत किंवा ठराविक जातीबाबत तुम्ही कुठल्याही पद्धतीने इथं तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. मला कल्पना आहे की माझे धनगर बांधव तेवढे सुज्ञ आहेत की अशा नालायक माणसाच्या काही सांगण्यावरती बळी पडणार नाहीत आणि येत्या काळामध्ये नक्कीच आपण तो पुतळा हटवू आणि त्या नवीन त्या रायगडावरती सूर्याच्या किरणाला आपण उगम देऊ अशा आशा ठेवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.